बातम्या दिव्यांगाच्या हक्काच्या माझं गाव माझं शहर या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
परंडा येथे गुरुवार दिनांक 12 रोजी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रदेश सरचिटणीस संजयकुमार बनसोडे यांच्या नेतृत्वाखाली परंडा तहसीलदार मार्फत निवेदन देण्यात आले. या निवेदनाचा आशय परभणी येथे कलेक्टर कचेरीसमोर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णकृती पुतळा असून या पुतळ्यासमोर ब्रॉन्झ धातूचे संविधान प्रत उभारली आहे. काल दिनांक 10/12/2024 रोजी एका समाजकंटकाने संविधानाची तोडफोड केली आहे. त्यामुळे परभणी पोलिसांनी आरोपीस अटक केली असून परभणी शहरात मोठ्या प्रमाणावर दंगल सुरू आहे. तरी आरोपीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवून आरोपीस पोलिसांनी फाशीची शिक्षा द्यावी, जेणेकरून असे कृत्य यापुढे करणार नाही, असे निवेदनात म्हटले आहे. या प्रसंगी रिपाई महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस संजय कुमार बनसोडे, तालुका अध्यक्ष उत्तम ओव्हाळ, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक विजय बनसोडे, IT sale Akash Bansode, तालुका संपर्क प्रमुख दादा सरोदे, जयराम साळवे, दीपक ठोसर, हरिभाऊ डिकोळे, संजीवन भोसले, रामा हावळे दाबाळे, बबन भोसले, कबीर भोसले, लखन मोहिते, मिलिंद हावळे बनसोडे लिमकड आदीसह सर्व समाजातील पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
10 तारखेला परभणी या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आहे. त्या ठिकाणी एक मातेफेरू सैतानाने बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ जाऊन त्यांच्या जे संविधान होतं त्या ठिकाणी ठेवलेलं संविधानाची प्रतिकृती त्याची विटंबना केली आणि विटंबना केल्याच्या निषेधार्थ पूर्ण आज महाराष्ट्र धगधगतोय, महाराष्ट्र पेटलेला आहे आणि त्याचा निषेध म्हणून आपण प्राथमिक रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या परंडा शाखेच्या वतीनं आज आपण तहसीलदारला या ठिकाणी निवेदन देणार आहोत की जे असे मनोवृत्तीची जी लोक या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेले आहेत यांचा शासनाने आणि पोलिसांनी वेळीच यांचा निषेध, याचा चांगल्या पद्धतीचा बंदोबस्त करायला पाहिजे. कारण महाराष्ट्रामध्ये गुन्ह्या गोविंदानं 18 आगडपगड जातीची लोक नांदत असताना एखादा माते फिरू सैतान काहीतरी विध्वंसक कृत्य करतं आणि महाराष्ट्राला त्याचं चांगल्या पद्धतीची झळ सोसावी लागते. म्हणून या घटनेचा निषेध म्हणून आज परंडा या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं एक अर्ध्या तासाचा रस्ता रोको करून आपण या ठिकाणी तहसीलदारला निवेदन देणार आहोत आणि आमची शासनाने तत्काळात लवकरात लवकर दखल घेऊन जे मातेपेरू सैतान आहेत याच्यावरती गुन्हा तर दाखल झालेला आहे, आरोपीला अटक झालेली आहे, परंतु ह्याच्यावर मनुष्य देशद्रोहाचा गुन्हा दाखल करायला पाहिजे, याच्यावर मोका कायद्याअंतर्गत कारवाई व्हायला पाहिजे की 10-20 वर्ष त्याची जामीनच नाही झाली पाहिजे. मग त्या बाकीच्या जे कुणी नीच वृत्तीचे लोक असतात त्यांना सुद्धा दहशत याच्यावरती बसायला पाहिजे की जर महापुरुषाच्या पुतळ्याची जर कुठं विटंबना केली तर किती सजा भोगावी लागते. मग त्याच्यामुळं कुणाचं मन धजवू नये म्हणून या ठिकाणी आपण त्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये आपण सर्व भीमसैनिक या ठिकाणी थांबलेलो आहोत. तर प्रथम आपण या ठिकाणी तहसीलदार साहेबांना निवेदन देणार आहोत. तत्पूर्वी आपण या ठिकाणी एक 10 मिनिटाची आपण घोषणा देणार आहोत आणि घोषणा दिल्याच्या नंतर निवेदन देणार आहोत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, शाहीर अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची झालेली विटंबनेच्या घटनेचा निषेध असो, निषेध असो. बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेचा विटंबना केलेल्या मनुवादी कृतीचा बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा. संविधान हमारी जान है, संविधान हमारी जान है, संविधान हमारी जान है. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. माते फिरू सैतानाला फाशी, माते फिरू सैतानाला फाशी, माते फिरू सैतानाला फाशी, माते फिरू सैतानाला फाशी, माते फिरू सैतानाला फाशी. संविधान हमारी जान है, संविधान हमारी जान है.